शेतकरी मित्रांनो, सरकारकडून एक मोठी बातमी आलेली आहे. तुमच्या खात्यात आता 2000 रुपये जमा होणार आहे. होय, बरोबर ऐकलात. पीएम किसान योजनेअंतर्गत सरकारने नव्या हप्त्याची प्रक्रिया सुरू केली गेली आहे. पण ही रक्कम नेमकी कोणाच्या खात्यात जाणार आहे आणि कोणाचं नाव यादीतून वेगळं केलंय हे समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण मी शेवटपर्यंत सांगणार आहे खरं अपडेट. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6000 रुपयांची मदत दिली जाते आणि 16वा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. पण तुमचा जर e-KYC झालं नसेल तर किंवा बँक खाते योग्य प्रकारे लिंक नसेल तर तुमचा हप्ता अडकू शकतो. त्यासाठी लगेच जा pmkisan.gov.in या वेबसाईटवर. बेनिफिशरी स्टेटसमध्ये तुमचा आधार नंबर टाका आणि बघा FTO generated payment process असं दिलेलं तर अभिनंदन, तुमचा हप्ता मंजूर झाला आहे आणि लवकरच बँक खात्यात तुमच्या पैसे जमा होणार आहेत. ज्यांनी अजून काही त्रुटी दाखवत आहे त्यांनी बँक व कृषी विभागाशी संपर्क साधावा. आणि लक्षात ठेवा, सोशल मीडियावर फिरणाऱ्या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे, योजना सुरूच आहे आणि पात्र शेतकऱ्यांना मदत नक्की मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि कमेंटमध्ये लिहा, माझा हप्ता लवकर मिळो. जय जवान जय किसान.